श्रीराम प्राण प्रतिष्ठापना निमित्त mardiत विविध कार्यक्रम उत्साहात. माण तालुक्यातील mardi येथे aayodhya येथील श्रीराम प्राण प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. mardi येथे दिनांक 18 व 19 रोजी श्रीराम मंदिरात श्रीराम जय राम जय जय राम सामुदायिक जप करण्यात आला. यावेळी जवळपास 400 भक्त भाविक सहभागी झाले होते. तर दिनांक 20 रोजी भागवताचार्य सुनीताताई नलवडे यांचे कीर्तन व 21 रोजी शुभांगी पाठक यांचे कीर्तन झाले. सोमवार दिनांक 22 रोजी सकाळी 9 वाजता श्रीरामाच्या जयघोषात पालखीतून श्रीरामाची सवाद्य भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक दरम्यान गजी ढोल, लेझिम नृत्य तसेच महिलांनी फुगडी खेळून आनंद व्यक्त केला. यावेळी गावातील सर्व वातावरण भक्तिमय झालं होतं. त्यानंतर aayodhyaतील श्रीराम प्राण प्रतिष्ठापनाचे लाईव्ह चित्रीकरण मंदिरात दाखवण्यात आले. यावेळी श्रीरामाच्या जयघोषात अक्षतांचा वर्षाव करण्यात आला. त्यानंतर श्रीरामाची महाआरती करण्यात आली. दुपारी 1 ते सायंकाळी 6 पर्यंत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास युवा नेते डॉक्टर संदीप पोळ, डॉक्टर भारती पोळ, डॉक्टर उज्ज्वला कुमार काळे, मनोज पोळ यांच्यासह अनेक पदाधिकारी, युवक व महिला ग्रामस्थ तसेच रांजणी, पळशी, माळी वस्तीसह माळी वाड्या वस्त्यांवरील भक्त भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
Apala Avaj news network, Appasaheb Gaikwad, Mardi.